उदय धकाते, गडचिरोली. लॉयड मेटल आणि तुळजा प्रकल्पाच्या माध्यमातून जे का कार्य होत आहे ते आमचा प्रशंसनीय आहे. आणि हे प्रकल्प आणण्यासाठी आमच्या भागातले माजी खासदार माननीय अशोकजी नेते साहेब मा मागील पंधरा वर्ष प्रयत्न करत होते. त्यांच्या सोबतीला माजी आमदार देवरावजी होळी होते, मा मंत्री आदरणीय धर्मबाबा आत्रामसुद्धा होते आणि दीपकदादा आणि इतर. हा प्रकल्प साकारताना आम्ही बेचाळीस वर्षापूर्वी जिल्ह्याच्या निर्मितीसाठी लढा दिला होता. त्याच्यात मी छोटा होतो तरी आम्ही होतो, त्याच्यातला मी एक हे आहे, सैनिक आहे. आज लॉयड मेटलच्या माध्यमातून, प्रभाकरन साहेबांच्या माध्यमातून जो काही प्रयत्न होत आहे, प्रभाकरन साहेबांच्या माध्यमातून जो काही इथं प्रकल्प राबवला जात आहे तो चांगला आहे. माझं एकच म्हणणं आहे की पर्यावरण राखताना आमच्या गडचिरोली जिल्हा हा मा देशामध्ये, जगामध्ये पर्यावरणमुक्त आहे. लायन मेटलने एकच काळजी घ्यायची आहे इथे काम करताना की इथे पर्यावरणाचा व समतोल राखावा. चंद्रपूर हॉट सिटी आहे. आता आम्हाला सुद्धा सिमेंटवर हॉटचं प्रमाण दिसत आहे, त्याचं इफेक्ट पडत आहे. तर इथे काम करताना त्यांनी एक पर्यावरणासंबंधी एक समिती स्थापन करावं, जॉईंट समिती, यात कलेक्टर साहेब असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि इतर समाजसेवी लोक. हा प्रकल्प करत असताना त्यांनी काळजी घ्यावी की आम्हाला आज दिल्लीमध्ये जो प्रदूषण होतं, मुंबईतसुद्धा आता प्रभावित झाला आहे, गडचिरोलीसुद्धा यांच्यासारखं जिल्हा होऊ नये याची काळजी घ्यावा. या प्रकल्पाला आम्हाला पाठिंबा आहे. आणि एकच विनंती आहे की स्थानिक जिल्ह्यातील लोकांना, युवतींना इथे कामाला प्राधान्य द्यावे आणि शिक्षणाचा दर्जा त्या भागातला उंचावण्यात यावा, जेणेकरून या विद्यार्थी आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये देशसेवेला कार्य करेल. आणि क्रीडा स्पर्धेसाठी सुद्धा त्यांनी चांगलं कला कलागुण खूप आहे विद्यार्थ्यांमध्ये, सांस्कृतिक आहे, क्रीडा आहे आणि अन्य भागात सुद्धा ते आहेत, त्यांना सपोर्ट करावा. धन्यवाद.